हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कशा आहात? मी Amruta Bhase, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज काय स्पेशल? तर आज मी घेतलेली आहे भिजवलेली हरभऱ्याची डाळ. तर हरभऱ्याच्या डाळीपासून काय बनवायचं तर पाहूया. मी इथे घेतलेल्या आहे हिरव्या मिरच्या, लसूण, कांदा आणि टोमॅटो. ते छान असं बारीक कट करून घेतलं आणि लसूणही सोलून घेतला छान. ते मिक्सरमध्ये लसूण आणि हिरवी मिरची तसंच भिजवलेली डाळ आपण वाटून घ्यायची, एकदम बारीक अशी वाटायची आहे. याच्यापासून आपल्याला काय बनवायचं आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छान अशी हरभरा डाळ पूर्णपणे मी स्वच्छ धुवून घेतली आणि ही रात्रीच मी भिजत घातलेली होती. चला म्हटलं सकाळ सकाळ काहीतरी बनवूया, मग काय बनवायचं? तर छान अशी बारीक सगळी जेवढी होती तेवढी मी डा हरभऱ्याची डाळ मी वाटून घेतली, जास्त नव्हती. मोजून तीन ते चार माणसांच्या नाश्त्याची तयारी असं म्हणता मी केलेल्या नाश्त्यासाठी हा पदार्थ होता. आवर्जून शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला समजेल मी काय बनवते. त्यामध्ये मी घातले चवीनुसार मीठ. सगळी डाळ वाटून झाल्यानंतर एकदम बारीक वाटून घेतलेली आहे मी. त्याच्यामध्ये आपण जो चिरलेला टोमॅटो आहे तो टोमॅटो घातला, कांदा घातला आणि ज जसे आपल्याला मसाले आवडतात तसे तुम्ही मसालेही त्यामध्ये ॲड करू शकता. आणि सगळं घातल्याच्यानंतर मी माझ्या आवडीचे मसाले घातले. थोडासा मटन मसाला, संडे मसाला, धना पावडर आणि हल्दी पावडर असे मसाले टाकून घेतले. चवीनुसार मीठही टाकून घेतलं. आणि यामध्ये आपल्याला काय ॲड करायचं आहे तर एक भन्नाट अशी रेसिपी बनवायची आहे. तर त्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ ॲड केल्यानंतर काय होतं आहे आणि कसं एक आपला नाश्ता बनतो आहे हे शेवटपर्यंत पहा. तर हरभऱ्याची डाळ ही साहजिक आहे, सगळ्या डाळी म्हटलं की एक पौष्टिक असा नाश्ता बनतोच, पण त्यामध्ये मी ॲड केलेले आहे हरभऱ्याच हरभऱ्याच्या डाळीमध्ये मी ॲड केलेले हे तांदळाचं पीठ. तर मस्त असं तांदळाचं पीठ टाकायचं, पाणी घालायचं, एकसारखं मिश्रण करून घ्यायचं. जास्त जाडसरही नाही आणि जास्त पातळही नाही. मस्त असं एकसारखं मिश्रण करून घ्यायचं आणि छान असं फेटून घ्यायचं, कारण की डाळीचं मिश्रण जेवढं तुम्ही फेटाल तेवढी तुमची डाळ एकदम खु खाण्यामध्ये एकदम अशी खुसखुशीत होते. आणि मिश्रण असं रेडी करून घ्यायचं, गॅस चालू करायचं, गॅसवरती ठेवायचा तवा. तुमच्याकडं जो तवा असेल ते ठेवू शकता, पण स्पेशली हा डोशाचा किंवा घावणाचा तवा असेल तर तोच ठेवा. आणि त्यामध्ये मी करणारे असे छान असे त्याचे डोसे. तर तुम्ही पाहू शकता तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती तेल थोडं तापलं का लगेच आपल्याला आपलं जे काय बॅटर आपण तयार केलेलं होतं ते सोडून द्यायचे. आणि सोडल्यानंतर एकदम मोजून दोन ते तीन मिनिट, जास्त वेळ पण नाही लागत, मोजून दोन ते तीन मिनिट खूप होतात. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही चेक करू शकता, पाहू शकता एवढा छान असा नाश्ता बनतोय मैत्रिणींनो. तुमची मुलेही आवडीने खातील. सहसा हा हरभऱ्याची डाळ कशी खायची, कशी बनवायची, बेसन बेसन पोळी वगैरे हे सगळं खाऊन कंटाळा येतो. मग त्यापेक्षा हे एक युनिक पद्धतीने तुम्ही डिश करून पहा. अगदी अप्रतिम अशी नाश्त्याची डिश बनतीये आणि नाश्त्यासाठी असा डोसा नक्कीच करा तुम्ही. मी बनवला, माझ्या मुलींनाही खूप आवडला आहे आणि खायलाही एवढा पौष्टिक हेल्दी नाश्ता बनतो. एकदम असं दुपारपर्यंत तरी टेन्शन नाही, सकाळचा नाश्ता केला तर पोटभर असा नाश्ता आहे. तुम्ही तो सॉससोबत खा, अगर तुम्ही दहीसोबत खा, जसं तुम्हाला आवडेल. एखाद्या चटणीसोबत जरी खाल्ला तरी छान. तर आमची चिऊ झोपेतनं उठली होती, तिला मी नाश्ता दिला आणि तिलाही खूप आवडला. तर पुन्हा भेटूया आपण अशाच व्हिडिओसोबत. बाय.